ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. फेसबुकवरनं ओळख झालेल्या एकोणतीस वर्ष बांगलादेशी युवतीसोबत नाशिकमधील युवकानं धर्मांतर करत मुस्लिम रीतिरिवाजाप्रमाणे लग्न केल्याचं उघडकीस आलंय. ती बांगलादेशवरनं लपून छपून भारतामध्ये यायची. ती नाशिकच्या युवकासोबत मुंबईमध्ये लिव्ह इन आणि लग्नानंतर नाशिकमध्ये तीन वर्षांपासून राहत आहे. पोलिसांनी तिला सापळा रचून अटक केली आहे. विशेष म्हणजे तिनं नाशिकमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान केल्याची धक्कादायक माहिती देखील उघड झाली आहे.
माननीय पोलीस आयुक्त सो श्री संदीप कर्णिक सर यांना गोपनीय बातमीदार मार्फत माहिती मिळाली की नाशिक शहरामध्ये अ- अवैधरित्या विवाह करून बांगलादेशी म- महिला वास्तव्यास आहे. त्या अनुषंगाने त्यांनी तांत्रिक विश्लेषण करून या माहितीच्या आधारे कारवाई करण्याचे आदेश गुन्हे शाखेला दिलेले होते. त्यामध्ये गु माहिती मिळाल्यानंतर यामध्ये कारवाई करण्यात आली. त्यामध्ये तीन बांगलादेशी नागरिक आणि एक भारतीय नागरिक असे चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं असून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या या घटनेतील जी महिला आरोपी आहे ती दोन हजार सतरामध्ये बांगलादेशमधनं अवैधरित्या घुसखोरी करून भारतात मुंबई येथे आलेली होती. ती तिचे मामा आणि मामी यांच्यासोबत त्यावेळेला अवैधरित्या आलेली होती. त्या त्यानंतर दोन हजार अठरामध्ये नाशिकच्या एका व्यक्तीशी तिची फेसबुकद्वारे ओळख झाली. त्या ओळखीनंतर त्यांचे दोघांचे प्रेम सद प्रेम संबंध निर्माण झाले आणि त्यानंतर थोड्याच कालावधीनंतर ती पुन्हा बांगलादेशला अवैधरित्या निघून गेली. बांगलादेशला निघून गेल्यानंतर तिच्या तिथं गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की ती तीन महिन्याची प्रेग्नंट आहे. तिने बांगलादेशवरनं संबंधित नागरिकाला, भारतीय नागरिकाला कळवलं की ती प्रेग्नंट आहे. त्यावेळेला तो वैधरित्या त्याचा पासपोर्ट आणि विजा काढून बांगलादेशला तिला भेटायला गेला. तिथं तो भेटून आला. त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये त्या महिलेने पासपोर्ट काढला आणि तीन महिन्याच्या विजावरती भारतात आली. भारतात आल्यानंतर तिचा विजाचा कालावधी संपल्यानंतर सदरचा पासपोर्ट आणि विजा हे फाडून टाकला आणि तेव्हापासून अवैधरित्या भारतात राहू लागली. त्यामध्ये दोन्ही हे दोघं जण हे लिव्ह इन मध्ये मुंबईत राहत होते. त्यानंतर पुन्हा ती महिला बांगलादेशला अवैधरित्या पासपोर्ट नसल्यामुळं, विजा नसल्यामुळं ती अवैधरित्या बांगलादेशला निघून गेली. दरम्यानच्या काळामध्ये भारतीय नागरिक हा दहा वेळा पासपोर्ट आणि विजावरती बांगलादेशला तिला भेटायला गेल्याचे निष्पन्न झालेलं आहे. दोन हजार बावीस मध्ये संबंधित भारतीय नागरिक जो आहे तो लिगली पासपोर्ट विजावरती बांगलादेशला गेला. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी इस्लाम धर्म स्वीकारल्याचे आपल्याला पुरावे मिळालेले आहेत आणि त्यांचा दोन हजार बावीस मध्ये निकाहनामा याचे पुरावे देखील बांगलादेशला केल्याचे पुरावे आपल्याला मिळालेले आहेत. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये ते पुन्हा दोघं जण इलिगली भारतात आले आणि तेव्हापासून ते भारतातच इलिगली वास्तव्यास होते. दरम्यानच्या काळामध्ये ते मुंबई, गोवा, शिमला, कुलू मनाली अशा ठिकाणी देखील त्यांनी भेटी दिल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे.
सदर जी
दोन हजार सतराचं त्यांचं जे फेसबुक अकाउंट होतं त्याचं ते अकाउंट त्यांनी त्यानंतर बदललेलं आहे. त्यामुळे त्याचं युजर I D आणि पासवर्ड आणखी आपल्याला मिळालेलं नाही. त्या अनुषंगाने पोलीस सखोल तपास करीत आहेत. त्या त्या अँगलने त्यासोबतच महाराष्ट्र ए टी एसला देखील आपण इन्फॉर्म केलेलं आहे. त्यांचे देखील ह्या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी चालू आहे.
तर ती महिला एकटीच बांगलादेशवरून आली, अ, संपर्कात आहे की
आत आतापर्यंत आपल्याला तीन बांगलादेशी, ती आणि तिचे मामा आणि मामी असे निष्पन्न झालेले आहे. यातील महिलेला आपण नाशिक येथून ताब्यात घेतलं तर तिचे मामा आणि मामी हे दोन जे आरोपी आहेत, बांगलादेशी आहेत ते दोन्ही, यांना आपण पुणे ग्रामीणच्या हद्दीतनं शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं ताब्यात घेतलेलं आहे.
ते मामा मामी काय करत होते सर? म्हणजे इतके वर्ष इथं राहत होते काय?
नाही, त्यांना आजच आता ताब्यात घेतलेलं आहे. त्याबाबत आपण सखोल तपास करत आहोत, कारण ते पण मागील किमान आठ ते दहा वर्षापासून भारतात वास्तव्यात आहेत.
सर, अ, सदर जी महिला आहे बांगलादेशी, अ, तिच्याकडे काही आपल्या देश सापडलेलं आहे, हे ओळखपत्र बनावट असल्याचं समोर आलेलं आहे. तर त्याचं काय कनेक्शन आहे, तिने मतदान केल्याचं देखील कळत आहे.
त्यामध्ये तिच्याकडे आता भारतीय नागरिक बनावट बनवलेले तिने आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इलेक्शन कार्ड हे मिळालेलं आहे. इलेक्शन कार्डची नोंदणी नाशिकमध्येच तिने केलेली असून तिने नाशिकमध्ये मतदान केल्याची कबुली दिलेली आहे. त्या अनुषंगाने देखील पोलीस तपास करीत आहेत.
तर आता ते लग्नाच्या वेळेस इस्लाम धर्म अ, स्वीकारला तुम्ही आता बोललात, तेव्हा फोर्स करण्यात आलं लग्नासाठी किंवा तो होऊन अ, स्वीकारले, त्या संदर्भात काही माहिती त्यांनी दिली आहे?
नाही, आणखी तर खूप प्रायमरी स्टेजला तपास चालू आहे, त्या अनुषंगाने तपास सखोल करण्यात येईल.
ल- लग्नासाठी अट घातली होती का ती असं काही?
नाही, लग्न तर त्यांचं अ, अपत्य झाल्यानंतर साधारणतः चार ते पाच वर्षांनी त्यांनी लग्न केलेलं आहे. त्या अगोदरच त्यांना लिव्ह मध्ये राहत असतानाच अपत्य झालेले आहे, एक मुलगी झालेली आहे त्यांना.
मग ते अ, इस्लाम धर्म
इस्लाम धर्म स्वीकारायला त्यांनी सांगितला, त्यामुळे त्यांनी स्वीकारला आणि त्या पद्धतीने त्यांनी इस्लामच्या पद्धतीने निकाहनामा आपल्याला त्याचे कागदोपत्री पुरावे देखील मिळालेले आहेत.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.